अयो अयो, कोण आले?
अय्यो, कोण आहे?
गपचूपच आते आली या.
हाय, कोण आहे?
मम्मी सांग, मम्मी सांग, आते आली म्हणा.
कुठे आहे मम्मी? मम्मी कुठे आहे? गला तर इकडे की मशे, मग चल की. आली काय खाते तू कुकुला?
हा पडलं पडलं नाही तरी गेटचा मला आवाज आला. मी तरी आता माहिती कोण आलंय.
आता आला बाई.
गेटचा आवाज आलता की मला उघडले.
आग आता आला म्हणते या गेटचा आवाज, पण आम्ही निघालेलो, तू बघत होते ना ध्यान देऊन रस्ता. हा
हिने मध्ये येऊन गोळ केला.
होय पिवड्या, काय गोळ केला तू? होय ग,
पुन्हा देणे म्हणे सुद्धा नव्हती का यायची म्हणून?
हा काय गोळ केला?
का फोन केलता यायची म्हणून?
अगे सकाळपासून फोनावर फोन करते, इथं भिगवण मध्ये आलाय, तिकडे या इकडे या म्हणून.
हं.
हा नेमकं निघायच्या टायमाला व्हिडिओ कॉल.
हं.
मला वाटलं मला भासच झाला कुणास ठाऊक.
होय <laughs> इकडे या इकडे या.
मला वाटलं प्रियंकाचं आली काय की, मला साडी घालून.
होय पिवल्या, मामा कुठे
हा.
काय घालू?
आहे तुझं साडी घालून? पूजाचा सकाळपासून व्हिडिओ कॉल येत होता बर का, ताई या ताई या करून.
अहो मला वाटलं मला भास पीस होता काय माहिती. घरात म्हणलं सकाळपासून यांना हे केलं, म्हणलं आता मला काही माझं
खास फक्त फक्त तुझ्यासाठी आलोय बर का, फक्त
म्हणलं आता माझं कान वाजायला लागलं काय.
फक्त तुझ्यासाठी आलोय. व्हिडिओ कॉल केला आणि रस्ता निळून बघते पाक भिगवणच्या बाहेर निघूस तर.
होय.
हा तिने कुठं गोळ केला काय माहिती, बघतात ना शिरलो, तिने बघितलंच नाही.
अहो ही मध्ये बॅटरी दाबत होती डोळ्यावर माझ्या.
एवढ्या
होय दादा कुठे आहे पिलू? माझं पिलू कुठे या? माझ पिलू
तुझं पिल्लू बाहेर गेले म्हणा.
गाडीत गेलोय का बाहेर? होय तुला हाणतो का माझं पिलू? हाणतो
हाणतो म्हणा, हाणतो म्हणा.
हाणतो. आणि शंभूदाजी,
शिमुदाजी हाणतो म्हणा.
शंभूदाजी कोण आहे या?
का शंभूदाजीन पिल्ले वेगळं आहे का एकच आहे?
ती वेगळा म्हणती.
एकच आहे म्हणा.
शंभूदाजी कुठे आहे? शंभूदाजी कुठे आहे? होय तर बघा आज आम्ही आलो होतो बिग वन मध्ये कार्यक्रमाला.
एवढ्या
सकाळी अकरा बारा वाजता आलतो कार्यक्रमाच्या ठिकाणी, तेव्हापासून तिथंच होतो.
ए मशी आपी दे, चल लवकर ये.
मस्त असं गहाण्याचा कार्यक्रम झाला, सवासणीचा झाला, बांगड्याचा झाला.
आपी दे, आपी आपी दे लवकर.
बांगड्या मी घेऊन आली या.
आपी दे लवकर, आपी दे लवकर, दे लवकर, आपी दे, आपी दे की
हो ह्याच्यात इथं
घातले का नाही?
लवकर.
नाहीत घातल्या म्हणलं, ह्याच हातात मरणाच्या आहेत, काढ की ह्याच्यातल्या, ह्याच हातात
आपी नाही
राहू द्या की.
मरणाच्या आहेत आणि कुठं घालू म्हणून नाहीत घातल्या बरं का.
तो का त्यांना सरबत दिलेला, म्हणलं धरा तुमचं सरबत.
ओय
माझ्या स्वीटीच लागलेला आज एक सुद्धा फुटली नाही.
होय
हो का, या- यातलं गेलं, यातलं हो. हा अशा बांगड्या फक्त एक फुटली
स्वीटीच्या लग्नातल्या बांगड्या. आणि ही साडी इकडं का घालती?
नाही. ही घालून आले त्या दिवशी.
माझ्या ध्यानातच नाही. बांगड्या म्हणलं घालायला नको, मग आपलं एक एक
म्हणलं माझी साडी माझ्या जागेवर आली, फिरून माघारी आली.
एवढे इकडे,
<laughs> मी लक्षच नाही दिलं.
इकडे.
तर तुला काय वाटलं होतं काय करत्यात? फोन ठेवला, ठेवा म्हणली, नाही म्हणलं चालले आता घरी घ्या.
मला त्या म्हणलं घरी जा, म्हणलं फोन करा ठेवा मग.
घरी गेल्यावर फोन करते म्हणलं तिला, पाक लांब आलतो तवा.
होय होय.
मग म्हणले घरी गेल्यावर फोन करा, ठेवा म्हणले, ठेवून दिला आणि परत वाज हे पाठवलं या घरी गेल्यावर फोन करा.
त्यांनी मी पाठवलं ओके. तरी मला नाही, मला असं माहित होतं तुम्ही येणार म्हणून.
होय
माझं मन मला आत्मा सांगत होतं येणार आहेत म्हणून.
होय खरं काय.
हा, पण मी म्हणली नाही आत्यांना काय, म्हणलं नाही आलं तर माझा व्हायचा पक्का, म्हणून बोलली नाही मी काय
होय. होय पिवल्या,
का काल केलं होतं.
त्यांना, मी काय बोलली नाही, म्हणलं व्हायचं माझाच मध्ये पक्का.
पिवड्या पिवड्यासाठी आणि तुझ्यासाठी म्हणलं चला आता ही सकाळपासून ही पण म्हैस यान यान आ, दिवाळी आली आणि मामाला लुटायची वेळ झाली. काय म्हणते तू?
आणि कपडे आणा.
दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ झाली.
थांब की, थांब की. हा, काय म्हणते?
उठा उठा.
पापा उठा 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 उठा
नाही, उठा उठा ते.
नीट नीट उठा उठा, मामाला सांग उठा उठा दिवाळी आली म्हणाव.
तसं नाही म्हणायचं. पिवड्या, तसं नाही म्हणायचं, असं म्हणायचं उठा उठा.
हा
आली आली दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ झाली मन.
संपली वेळ, संपली संपली.
संपली संपली, नवा ड्रेस पाहिजे एवढंच मन, जाऊ दे.
कुठे आहे मामा? कुठे येतं तुझं? हा इथंच आहे तू बाई. सांग मामाला मग.
तवर ह्यांचा आवाज आला मला आतमध्ये, आत बसली होती त्यांच्यापाशी, गेटचा आवाज आला तरी आत्यांना म्हणलं आत्या कोण आलं हो?
हा, हा, हा. तात्या कुठे आहे? तात्या
मला आवाज
त्या काहीच म्हणल्या नाहीत.
आत आहे काय?
मला आवाज आला नाही.
होय तात्या, तात्या कुठे आहे?
तवर तुमचा आवाज आला. हाय स्क्रिप्ट
अरे
काय करतोय तात्या?
लिहित्यात, स्क्रिप्ट लिहित्यात. म्हणलं
तात्या
जा त्याच्यापाशी तिकडे जा.
म्हणलं माझं काय आवाज यांचा, म्हणलं मी आता यांना बोलली मला भात पीस व्हायला लागलेत का काय, म्हणून त्यांच्यापाशी ग्लास दिला, म्हणलं जरा तुमचा ग्लास, मी चालली बाहेर. काय आल्या म्हणलं
होय. तुला काय वाटलं होतं येईन का नाही?
येते म्हणलं, वाटत होतं येणार म्हणून, त्याच्यामुळे मी ह्यांना दोनदा ते दुकानला गेली, दुकानवर ना आली परत
तू म्हणली कृष्णाला आणायला जायचंय, म्हणलं तिकडे गेले का काय काय माहिती.
नाही गेली. ह्यांनी सांगितलं भाऊजींना सांग, मग भाऊजी येतात.
हा ओके, कसं मालिक्यात गु- गुटलंय बघ.
ती दिवसभर मालिकाच बघतात.
हा?
आग बघायसारखी आहे का?
ए तर पुढं जावाय बसलाय, लेक आली. आपा कुठे येत?
आप्पा गेलं काम.
बापा गेलं कामावर.
कामावर गेलं होय.
हा मी चहा करते का सरबत करू?
सरबत असतं आता काय उन्हाळा आहे.
सरबत नको अगं, गार लागतंय या की.
मग चहा करते.
हा?
दूध असं करत देतो
हम्म.
हा हाय की.
असं मस्त दूध आहे ना.
तुम्हाला प्यायचा?
सकाळ सकाळ पुरतं थोडं झालं कुठं पाणी आहे.
हा धर.
तुम्हाला प्यायचा?
हम्म, करतो.
आव म्हण तुझ्या मामाला, आव म्हण.
आहे का सकाळ तुम्हाला आहे का चहा?
मामाला लुटायची वेळ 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 आली, वेळ आली.
दुपार आपण केला, आपण पिलं दोन आता तुम्हाला आणून दिला बाहेर.
थांब थांब सांड. काय झालं?
सकाळ दोनदा चहा केला आपण, एकदा सुद्धा मला चहा दिला.
नाही दिला होय.
यांना बाहेर नेऊन नेऊ देतात चहा, हे बी पेतात प्रियंकाला, अं, कोमलला, पूजाला.
कोणाला?
प्रियंका ताईला नाही दिला.
पण बाहेर पिलं दिसत होती ती.
ते बाहेर कांदा ही चिरत असते, लसूण सोलत असते हाय ना.
हा.
दात किडतात की.
तर चला आता आली इथं, आता थोडा वेळ थांबते, बावळ्याकडे जाते.
दात दात किडतात की.
तिकडं केशव हाय, कोमल वहिनी तर प्रियंका, लेकरं, राधिका पण सारखं माझी ये ये म्हणत होती. आत्या होय,
आताच गेले ती सगळी, सगळी इथंच होती. हो, आता दिवस मावताना गेली राधा दुर्गा तर आता गेली ती.
आत्या कधी येणार, आत्या कधी येणार, राधिका पण सारखी म्हणत होती.
आपा काम. हम्म.
म्हणलं चला यावंच उभ्या उभ्या जाऊन. तिकडं कांदा वाळू घातलाय काय,
इकडे की, इकडे की.
हम्म.
तो काय?
सुकायला ठेवला या.
तो
तो सांग खवळ चुप, असं चुप.
अयो.
हा मामा लुटायची वेळ झाली म्हणाव.
I, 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 I.
मामाने कपडे घ्यायचे वेळ झाली मग तसलं नाही म्हणून आलं तर
मामा पपले पाहिजे.
कपडे पाहिजे त्याला म्हणायचे नाही.
हो मी काय लावलंय बोटाला, मामाने मामाने लावलंय माझ्या हाताला.
आत्याला म्हणा मला खोटं बोलली तू. पिवड्या
हो तुला लाव की आपण, हो ह्याच्यात बाटली या गी काढ आपण लाव.
पिवड्या पिवड्या आत्याला म्हणा मला खोटं बोलली तू.
थांब आता ही उचकते, थांब मी काढते थांब. हिला आता नखपालीस लावायची बर का म्हशीला.
आता काय
तू लावून नाही तर ती नाचते मग तिला असं हात द्यायला लाव, तू लाव तिला.
हा तिला लावायची या, लावायची तुला बाबू. कुठं लावायची, कुठं कुठं? हा तिथं वय. अजून पायाला हो धर, सरबत कर म्हणाव मम्मीला, सरबत कर म्हणाव. काय कर, सका सकाळी गावात आणली होती. हो
सोबत कर मम्मी.
आजीला लाव म्हणाव.
मला नाही तसली आवडत.
आग तुझ्या हाताला लाव, तुला नाही.
तू लाव की मला लावते, तू लाव की. एक हातात एक एक हातात मोबाईल धर, एक हातात लाव.
थांब थांब बघू बघू. आमच्या पिवड्याच्या आता चिनुल्या नाकाला निळपेंट लावायची.
तिकडे काढून देते.
इथं बस तू, इथं बस, इथं बस, चल हा बसा इथं.
हां
मी लावते तुझ्या हाताला. हात दे बघू, हात बघू.
कुठं ठेव खाली हातातलं ते खाली ठेव, कुठं कुठं ठेव खाली.
बघा आता पिवड्याला नखपालीस माझ्याकडे आहे.
आणि असं कर, असं आत्याच्या हातात मोर, आत्याच्या मोर असं हात इथं असं ठेवा.
इथं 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 कुठे कुठे कुठे, थांब थांब थांब, राहू दे राहू दे, थांब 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 थांब, इथं ठेव, बर ठेव ठेव.
इथे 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 असं असं
हा हा आला का?
एकाच <laughs> एकाच फरकाट्यात होते तिचं.
एकाच फारकांड्यात होत या. हा
नकच आहे ती मोठी तर काय.
बोट
आला का? झालं पण पिवड्या,
बोटच मोठी.
झालं पण तुझा हात कर.
हा, आता आता हे हात इथं असं कर, असं खाली खाली कर, खाली असं खाली कर, असं खाली कर की, असं खाली वर तसं तसं.
हा बघू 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 बघू. चिनुली चिनुली बोट आहे तर रे पिवड्याची एवढीशीच. <laughs>
तिला किती हसायला आलं.
हो झालं पण. हो
एका एका ह्याच्यात तर झालं.
आता पायाचं पाय पाय पायाला लाव.
पायाला पण लावायचं बघा आता पिवड्याने पाय पण दिला बाबा आता तर.
हो पाय दिला मग. असं आडव कर आता, असं आडव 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 फरक मारायचं.
हा हा
पिवड्या माझ्या बी हाताला हो. हो. हो माझ्या.
हं?
मामाने पण लावली बघ की, तो मामाने लावली त्यांच्या हाताला त्या दिवशी आणली तेव्हाच. सगळ्या बाटलीतली लावली एक एक. ह्या पायाला होय. बघू बघू बघू, ठेव खाली. पिवड्याने आता नखपालीस लावायला घेतली या, हाताला लावली, पायाला लावायला लावती या. एवढीशीच लागते पिवड्या तुला तर नखपालीस अग.
अयो फटाकडा वाजला रे एवढ्या.
अयो दाजा कुठं गेलाय मला सांग, दाजा कुठं गेला या? झालं का?
दादा कुठे गेलाय ना?
धर लाव आई, ही पॅक लाव. चला असू द्या, काय नाही, आता व्हिडिओला करते.
सकाळी पैसे आले का तुझ्या मोबाईलला?
नाही.
हम्म, आले की.
कशाच?
शंभून पाठवलं अडीच हजार.
हा हा मी म्हणते लाडक्या बहिणीच.
नाही नाही, शंभूला म्हणलं आईने आई चालली कुठं तरी, आईला पैसे पाठवलं, चार पाचशे रुपये पाठव.
<laughs> भयाने
त्यांनी ते मला पाठवलं, म्हणलं अडीच हजार पाठवलं.
पाठवलं पाठवलं. हा आलं आलं.
नाही, शंभू म्हणला एकदा देणार आहे मी मम्मीला नेऊन. माझ्याकडे ऑनलाईन नाही तर कॅश आहे म्हणले.
हा त्याला पण माहिती नाही, कुणालाच माहिती नाही येणार आहे म्हणून.
एकदाच म्हणला.
उगा ही म्हणली, म्हणलं चला, म्हणलं जाऊ, म्हणलं रातची रात राहू, सकाळच्या पारी दहा अकरा वाजता आपलं जाऊ म्हणलं, कारण उद्या बुधवार आहे, बाजार आहे. ठेवा पर्समध्ये, पॅक लावलं ना आई?
लावलं.
हा ठेवा. चला असू द्या, बघू पुढचं नियोजन.